ओसवाल नगरात कॉन्क्रीट रस्ता कामाचा शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख मनोज मोरेंच्या हस्ते लोकार्पण. याबाबत अधिकृत असे की दिनांक 20 जुलै 2025 रोजी रविवारी सकाळी 10 वाजता ओसवाल नगर येथील गल्ली नंबर 2 व 3 मधील रस्त्याचे लोकार्पण कार्यक्रम आज पार पडला. या प्रसंगी या ठिकाणी जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्या उपस्थितीत सदर या रस्त्याचं लोकार्पण करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी ओसवाल नगर या परिसरात विकासच झालेला नव्हता. संबंधित येथील स्थानिक नागरिकांनी शिवसेनेचे नेते जिल्हा प्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे व सामाजिक कार्यकर्ते सनी मोरे यांच्याकडे येथील विविध समस्येसंदर्भात तक्रारी केल्या व लवकरात लवकर आपण या ठिकाणी परिसरात प्रभाग 2 मध्ये ओसवाल नगरात रस्ते, गटारी, पथदिवे यासह विविध कामे करून मिळावीत अशी मागणी केली होती. त्यानुसार या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे महापालिकेत सत्ता नसताना देखील जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे व सामाजिक कार्यकर्ते सनी मोरे यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे पद नसताना या ठिकाणी 14 कोटी रुपयाचा निधी प्रभाग क्रमांक 2 मध्ये आणून कामं पूर्ण केली व त्याचं लोकार्पण या ठिकाणी केले. कोणत्याही प्रकारचे कामांचा उद्घाटन न करता लोकार्पण करण्याचं महत्व या ठिकाणी त्यांनी करून दाखवले. उद्घाटन करून घेतात, परंतु कामच होत नसल्याची खंत देखील या ठिकाणी मनोज मोरे यांनी व्यक्त केली. तर येत्या निवडणुकीत एकला चलोरेची भूमिका देखील या ठिकाणी त्यांनी विशद केली. आम्हाला विचारात न घेतल्यास आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवू अशी भावना त्यांनी या ठिकाणी रस्ता लोकार्पण प्रसंगी व्यक्त केली. तर या प्रसंगी या ठिकाणी शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, सेवानिवृत्त अधिकारी शिरसाट, सामाजिक कार्यकर्ते सनी मोरे आदी पदाधिकारी, स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत या ठिकाणी रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचा लोकार्पण करण्यात आला.
आम्ही या धुळे शहरामध्ये फिरत असताना प्रामुख्याने आमच्या लक्षात काही गोष्टी येत आहेत. सरांनी सांगितलं, रस्ते, गटारी, लाईट या परिसरातल्या नागरिकांच्या अत्यंत महत्वाच्या या गरजा आहेत. आपण महानगरपालिकेला त्या रूपाने टॅक्सही भरतो. तुम्ही सगळ्यांनी टॅक्स भरले का महानगरपालिकेत? भरले का? हात वर करा, किती लोकांनी भरले? म्हणजे ओसवाल नगर परिसरामध्ये सगळ्यांचे हातवर आहे, म्हणजे 100% तुम्ही टॅक्स भरता. तुम्ही याच वर्षी भरला का? गेल्या 15, 20, 25 वर्षापासून तुम्ही या ठिकाणी राहता. तुम्ही नियमाप्रमाणे दर वर्षाला हातामध्ये पावती पडली का तुम्ही त्या ठिकाणी टॅक्स भरता, बरोबर ना? पण सर, आपण सांगितलं गेल्या 30-40 वर्षापासून या परिसरामध्ये रस्ते नाही, गटार नाही, लाईट नाही, बरोबर? पण तुम्हाला या ठिकाणी खरोखर सलाम केला पाहिजे की तुम्ही किती सहनशीलता तुम्ही या ठिकाणी सहन केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी आमदार असताना तुम्ही त्या ठिकाणी गेले, रस्ते नसताना चिखलातनं घरी गेले, हे सगळं तुम्ही सहन केलं. आतापर्यंत तुम्ही सांगितल्याप्रमाणे नामवंत लोक या ठिकाणी निवडून दिले. तुम्ही विविध प्रकारच्या लोकांचे नाव घेतले, आम्ही त्या नावामध्ये काही जात नाही. परंतु या परिसरामध्ये सनीसारखा उमदा कार्यकर्ता, मनोज भाऊंचा पुतण्या माहिती ना तुम्हाला, कुठल्याही पदावर नाही, संघटनेच्या पदावर नाही, संविधानिक पद नाही, परंतु लोकसेवेचा वसा घेऊन या ठिकाणी तुमच्या समोर तो रात्रंदिवस फिरत असतो. आता 4 महिन्यामध्ये महानगरपालिकेची निवडणूक आहे दिवाळीनंतर, बरोबर आहे ना? या परिसरामध्ये 25-30 वर्ष अजून रस्ता नव्हता. काही लाईटाची कामं आहे, काही अजून कामं आपल्याला करून घ्यायची. या प्रभाग क्रमांक 2 मध्ये ज्या लोकांना आपण निवडून दिलं, ज्या लोकांना निवडून दिलं त्यांनी 5-50 लाखाचे 1 करोडचे कामं केले असतील, मला असं या ठिकाणी कुठं बघितलं झालं नाही. परंतु ज्या सनी मोरेच्या माध्यमातून मनोज भाऊंनी या ठिकाणी भाऊसाहेबांनी सांगितलेलं असेल, 14 कोटी रुपयाचा निधी प्रभाग क्रमांक 2 मध्ये ह्या नागरिकांच्या मूलभूत सुविधांसाठी या ठिकाणी आम्ही केलेला आहे. मला सांगा, या धुळे महानगरामध्ये 19 लोक निवडून आले, 19 प्रभागामध्ये 72-74 लोक निवडून आले, 74 लोक निवडून आलेले आहेत. कुठला एकही प्रभाग नाही की त्याच्यामध्ये सत्ताधारी नगरसेवकांनी 14 कोटी रुपयाचे काम केले असेल, असा एकही प्रभाग या धुळे महानगरामध्ये नाही. आणि हे फक्त शिवसेना करू शकते. आणि शिवसेनेने का केलं? महाराष्ट्र राज्याचे लोकनायक, माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री यांची दूरदृष्टी आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक महानगरामध्ये हा पदाधिकारी कसा असला पाहिजे आणि तो पदाधिकारी जो नागरिकांशी नाळ जुडलेली असला पाहिजे, नागरिकांचे सुखदुःख समजणारा असला पाहिजे, नागरिकांच्या अडीअडचणी समजणारा पाहिजे, नागरिकांच्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवणार असला पाहिजे. आणि तो लोकप्रतिनिधी असेल, तो पदाधिकारी असेल तर ते मनोज भाऊ मोरे या ठिकाणी बसलेले आहेत.
या भागात राहतोय परंतु विकास झाला नाही. आपण प्रचंड शोषिक आहोत. ज्यांना निवडून दिलं त्यांना दोष देण्यापेक्षा आपणच दोषी असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण ज्याला निवडून देतो ना त्याचा कान धरायचे आपल्याला अधिकार असतो की आम्ही तुला मतदान केलंय, तू मालक नाही झालाय, तू सेवक आहे. पण आता निवडून आले लोकांच्या भावना अशा झाल्या आहेत की स्वतःला मालक समजतात. त्याच्यामुळे सर 25-25 30-30 वर्ष मला वाटत नाही आता जो पाठपुरावा करताय, हा जर 25 वर्षापूर्वी चालू केला असता ना तर भागाचा सगळा कायापालट झालेला राहिला. असो, देर आहे दुरुस्त आहे. तुमच्या सारख्यांच्या आशीर्वादाने आम्हाला नेतृत्व करण्याची संधी मिळणार असेल म्हणून, परमेश्वराच्या मनात काही वेगळं असेल म्हणून आमच्या काळामध्ये तुम्ही आमच्या मागे लागून हे कामं करून घेतायत. परंतु दिलेल्या शब्दाप्रमाणे लोक मागच्या काळामध्ये लोकांनी शब्द दिले, 100 कोटी आणू, 200 कोटी आणू, 500 कोटी आणू, या शहराचं सिंगापूर करू. या शहराचं सिंगापूर नाही झालं भाऊसाहेब, या शहराचं खड्डे पुरून. तरी पण आपण मेहरबानी इतकी केली, देशाची निवडणूक लागली, आपण मोदी साहेबांच्या हात बळकट करण्यासाठी त्यांच्या मागे राहिलो. दुर्दैव असेल, अतिरेक जास्त चालत नाही, त्याच्यामुळे कदाचित लोकसभेला पराभव बघावा लागला. मग पुन्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्या, हिंदू मतांचं विभाजन होऊ नये, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं म्हणून तुला थांबावं लागेल, परंतु तुला आमदार जसं काम करतो तसं काम करण्याची संधी पक्षाकडून उपलब्ध करून दिली जाईल, त्याच्यामुळे तू काळजी करू नको. मग तुमच्या सगळ्यांचा मान की हिंदू मतांचं विभाजन नको. आणि परत जर आपला उमेदवार पडला असता तर आयुष्यभर तो कपाळावर डाग राहिला असता. ते एका पिक्चरमध्ये होतं ना, मेरा बाप चोर आहे, हातावर बोललेलं असतं, तसं माझ्या कपाळावर कोरले गेलं असतं की तुझ्यामुळे परत हिंदू आमदार, हिंदुत्वाचा विषय इतके 2,60,000 70,000 मतदार असताना हिंदू उमेदवार पडतो आणि 70,000 60,000 80,000 मतदान असलेला मुस्लिम उमेदवार निवडून येतो, कारण आपल्या हिंदूंमध्ये एकी नाही, हा संदेश गेला असता. म्हणून आम्ही पण मेहनत घेतोय, अनेक वर्षापासून लढतोय, 25 वर्ष सक्रिय राजकारणामध्ये आता आम्हाला पण होत आहेत. या 4-5 वर्षामध्ये जसं एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हापासून तर जास्तीचेच विकासाचे कामं देखील आम्ही करण्यामध्ये यशस्वी झालो. तरी पण सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही विधानसभेच्या उमेदवारी मागे घेतली. तुम्ही सगळे साक्षीदार आहात, फॉर्म भरायचे यातले पण तुम्ही होते सगळेजण. तुमच्या सगळ्यांमुळे ती रॅली पाहून काही लोकांना धडकी भरली आणि सांगितलं की मनोज मोरेची माघार नाही झाली तर हिंदू उमेदवार गेला. म्हणून मग आम्ही त्यावेळेस सगळ्यांचा मान ठेवून माघार घेतली. परंतु लोकसभेला पण देवदेश धर्माचा विचार करणार, विधानसभेला पण देवदेश धर्म बघणार. आता पालिकेला पण तुम्ही सांगायचं विकास पाहिजे, गटर पाहिजे, लाईटांची सोय नाही, घंटागाडी येत नाही, आणि आम्ही सांगायचं हिंदू म्हणून आमचा विचार.
चालेल का असं? नाही चालणार ना. मग आमची तुम्हाला विनंती, आम्ही लोकसभा असेल, विधानसभा असेल, तुमच्या शब्दाला मान देऊन आम्ही थांबत आलो. प्रत्येकाला राजकीय स्वप्न असतात. आयुष्याचा बराच काळ या राजकारणामध्ये घालवताना परिवार देखील आमच्यापासून, परिवाराकडे दुर्लक्ष होऊन जातं, तरी पण ती एक आवड असते वेगळी सामाजिक कामाची, त्याच्यामुळे आम्ही त्या कामामध्ये स्वतःला टाकून दिलं. आणि टाकल्यानंतर नुसतं आम्ही टेम्पररी काम नाही करत आहे. सर, तुम्ही सगळे साक्षीदार आहे भाऊसाहेब, तुम्ही जेव्हा येतात तेव्हा आम्ही ऑफिसवर लोकांच्या सेवा करत असतो, लोकांच्या अडचणी सोडवत. मग आता पालिकेच्या निवडणुका आहेत ना, आता तुम्ही दोन पावलं मागे सरका आणि ज्यांनी तुम्हाला हिंदुत्वाच्या नावासाठी मदत केली, आम्ही माघार घेतली, आता आमच्या उमेदवारांना पुढे करा, ही मागणी घेऊन आम्ही तुमच्या पुढे आलेलो. 52 पैकी 45 लोक प्रभागामध्ये फिरायला गेलेले नाहीत नगरसेवक. तुम्ही सांगता ना 52 आहे आमचे, त्याच्यापैकी 45 लोक प्रभागामध्ये तोंड दाखवायला गेलेले नाहीत. तरी पण तुम्ही म्हणतात आमचे तर 52 आहेत, मग तुमचे 52 आहेत, मग आम्ही काय घरी बसू? ठीक आहे, तुमचे 52 तर 52, तुम्हाला युती नसेल करायची, मग आम्ही स्वतंत्र लढायची तयारी करतो. पक्षाचा आदेश आहे. शिंदे साहेबांनी सांगितलं की आपल्याला युतीमध्येच लढायचं आहे, आपल्याला आपल्या मतांचं विभाजन करायचं नाहीये, मग युतीमध्ये लढायचं, मग आम्ही माघार घ्यायची का दरवेळेस? बरं, आम्ही कुठे कमी पडतोय का कामामध्ये? आम्ही आता थांबणार नाही. तुम्हाला थांबायचं असेल तर तुम्ही थांबा, नाही तर जे होईल ते होईल, आमची तयारी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला लोकांना जेव्हा जेव्हा आम्ही या भागामध्ये आलो, जे काही कामं तुम्ही सांगितले, रस्ते असतील, गटारी असतील, छोट्या छोट्या समस्या असतील, आता त्या आजींनी घंटागाडी येत नाही असं सांगितलं, वास येतो, हा वास टोपल्या दारांचा नगरसेवकांच्या दारात टाका, तेव्हा त्यांना कळेल की आपल्याला काय भोगावं लागतं यांना, या आपल्याला या लोकांनी निवडून दिल्यामुळे हे लोक किती भोगतायत या गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या पाहिजे. आता काय होईल, निवडणुका लागल्या आहेत ना, ते लोक येतील, माय मावशी काकू काका नाही, राजकारणामध्ये राजकारण्या इतका निर्लज्ज माणूसच नसणार. तुम्ही शिव्या द्या, तुमच्या पायात लोळतील, परंतु तुम्ही आता बोलू नका. आपण आपल्या भोळेपणाचा फायदा शिरसाट सरांनी सांगितल्याप्रमाणे 25-30 वर्षापासून लोक घेत आहेत. आता किती लोकांनी घेतलं ते सांगत नाही, पण आम्ही या सगळ्यांवर मात करत अगोदर तुमचे कामं करून देऊ, मग मत द्या हे सांगतो. असं सांगणार राजकारणी तुम्हाला कुठे भेटणार. दिलेल्या शब्दाप्रमाणे एक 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 करत बऱ्यापैकी बॅकलॉग आपण भरून काढलाय. कुठल्या संवैधानिक पदावर नाहीत, आमचा आज एकही नगरसेवक पालिकेत नाही, आम्ही आमदार खासदार आज काहीच नाही, धुळ्यामध्ये काहीच नाही परिस्थिती. तरी पण संजू भाऊंनी सांगितल्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आपण या शहरामध्ये अनेक विकासाचे मोठे प्रकल्प उभे केले. आता मला वरचे लोक म्हणायला लागले की तू काही लोकप्रतिनिधींना कामं राहू देशील का नाही म्हणे.
36 कोटीची जिल्हाधिकारी कार्यालयाची बिल्डिंग. तुम्ही सगळे बसने प्रवास करतात, गाड्या असल्या तरी काही वेळेस आपल्याला बसने जावं लागतं. बसचं कॉन्क्रिटीकरण पाहिलं ना तुम्ही, बस स्थानकाचं. आता परत 4 कोटीचं कॉन्क्रिटीकरण केल्यानंतर आता परत 30 कोटी रुपये नवीन बस स्थानकासाठी मंजूर करून घेतले, त्याचं देखील टेंडर लागले. 50 कोटी रुपये पर्यटन क्षेत्रातून विकास करण्यासाठी आणले. कोणी पाहुणे आले तर आपण घरातच बसवतो. रविवारी आज तुमचा सगळ्यांचा बेत असेल, सगळ्यांचा घरी पोचून गेले असेल काय हा, मग पाहुण्यांना खाऊ घालायचं, दुपारी झोपायचं, संध्याकाळी गाडीने निघ बाबा, कारण तुमच्याकडे काही आहेच नाही ना, कुठं घेऊन जायचं? पाहुण्यांनी सांगितलं आम्ही धुळ्यात आलोय, कुठे घेऊन जायचं, काही जागा आहे का? आता पुढच्या वर्षापासून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने, शिवसेनेच्या माध्यमातून या शहरामध्ये 4 स्पॉट आपण असे करतोय की पाहुणे एक दिवसासाठी आला, तुम्ही त्याला सांगा 4 दिवसासाठी. आमच्या धुळे शहरामध्ये 4 दिवस थांब आमच्या घरी, रोज एक पर्यटन स्थळ त्याला भेट द्यायला घेऊन जायचं. त्या पाहुण्यांना गाडी काढायची, डायरेक्ट जायचं. हनुमान टेकडी पाहिली सगळ्यांनी? साक्री रोडला हनुमान टेकडी, त्या हनुमान टेकडीवर 5 कोटी रुपयातून आपण पर्यटन स्थळ विकसित करतोय. एकदम चांगलं होईल धुळ्यामध्ये. तिथं तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला असं वाटेल आपण तोरणमाळला किंवा थंड हवेचे ठिकाण जिथं असतात ना, असे महाबळेश्वर असेल, असे कुठले त्या ठिकाणी गेल्यासारखा भास तुम्हाला होईल. इतकं चांगलं पर्यटन स्थळ 5 कोटी रुपयातून आपण विकसित करतोय. 5 कोटी रुपये MIDC dam आहे. MIDC डॅमवर अत्यंत चांगलं जंगल तयार झालेलं आहे आणि डॅमला लागूनच ते जंगल असल्यामुळे तो डॅम मध्ये बोटिंग, जेटी आणि त्या परिसरामध्ये कॉटेज वगैरे तयार करून आपण एक असं मस्त एक दिवस जाऊन मुक्काम करता येईल, थांबता येईल, निसर्गाच्या सान्निध्यात राहता येईल, असं पर्यटन स्थळ तिथं विकसित करतोय. तिथं तुम्हाला जाऊन एक दिवस मुक्काम करता येईल. संभाजी गार्डन झालं मोठं, संभाजी महाराजांचा पुतळा झाला. त्या संभाजी महाराजांच्या गार्डनमध्ये शिवशंभू सृष्टी म्हणजे माँसाहेब जिजाऊ, छत्रपती शिवराय आणि संभाजी महाराजांचे जीवनातले प्रमुख प्रसंग. छत्रपती आपल्याला किती सांगितले, शाहिस्ते खानाची फजिती, त्याचे बोटं तोडले, अफजल खानाचा कोथळा काढला, याच्या पुढे छत्रपती आपल्याजवळ आलेच नाही. परंतु छत्रपती शिवराय हे किती महान राजे होते, जनतेचं कशा पद्धतीने त्यांनी जनतेची सेवा केली का जनतेला मदत झाली पाहिजे याच्यासाठी किती कठोर होते, किती कटिबद्ध होते, असे अनेक प्रसंग आहेत ते आपल्यापर्यंत आले नाही. ते प्रसंग घेऊन माँसाहेब जिजाऊंनी छत्रपतींना घडवताना केलेले संस्कार असतील, त्यांनी संभाजीराजांवर आई नसताना पण माँसाहेब जिजाऊंनी आईचं प्रेम देऊन केलेले संस्कार असतील, याचं सगळ्या छोट्या छोट्या शिल्पातून आपण आत्ताच्या पिढीला त्याचं माहिती व्हावी, त्या गोष्टीपासून प्रेरणा मिळावी म्हणून शिवछत्रपती महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि शिवरायांच्या शिवशंभू सृष्टीचं निर्माण आपण तिथे करणार आहोत. 35 कोटी रुपये आता कुंभमेळा लागेल, तुम्ही सगळे आंघोळीला नाशिकला जाणार. तो जो घाट आहे पंचवटीचा, तो घाट आपण धुळ्याच्या नदीमध्ये आणतोय, त्याच्यासाठी 35 कोटी रुपये मंजूर करून. हे सगळे कामं करताना आम्ही फक्त घोषणा करत नाही, फक्त पेपरला बातम्या देऊन आम्ही मोकळं होत नाही, आम्ही प्रत्यक्ष काम करतो. सरांनी सांगितलं की भाऊंना सांगायचो की भूमिपूजन करा. नाही सर, भूमिपूजन करण्यापेक्षा लोकार्पण करण्यामध्ये आपल्याला आनंद जास्त आहे. लोकांवर भूमिपूजन करताना पण जनतेच्या मनामध्ये संशय असतो, काम पूर्ण होईल का नाही, हे करतील का नाही, कारण तुम्हाला अनुभव वाईट आहे. आमच्या लोकांचे, आमच्या पांढरे कपडे घालणाऱ्यांचे अनुभव तुम्ही वाईट घेतलेले, त्याच्यामुळे तुमचा विश्वास बसत नाही कोणावर. म्हणून मग आम्हाला वाटतं की लोकार्पण केलं म्हणजे पक्क होईल, आता रस्ता काय आम्ही कुठे घेऊन जाणार नाही. त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगतो की काम चांगलं झालेलं आहे. शिवसेनेचा भगवाच फडकवायचा आहे म्हणून तुम्ही आम्हाला नुसते 4 नगरसेवक इथून निवडून दिले म्हणून आमचा महापौर नाही बसणार. याच्यासाठी या शहरातल्या प्रत्येक भागातून मागच्या वेळेस बीजेपीला संधी दिली आपण, 2 नगरसेवक होते त्यांचे, 2 किंवा 3. मग त्यांनी सांगितलं आम्ही 50 नगरसेवक द्या, आम्ही 100 कोटी रुपये आणू. ते पैसे आणले का नाही मला माहिती नाही, मी नाही बोलणार ते आता, परंतु आपण त्यांना निवडून दिलं, 100 कोटी आणून सांगितल्यावर निवडून दिलं. मी 100 कोटी रुपये आणून चुकलोय, त्याच्यामुळे आता माझा जास्त हक्क तुमच्यावर आहे. तर ह्या विषयातून या शहरामध्ये जर आपल्याला खरोखर विकास करायचा असेल, रस्ते, गटारी, लाईट याच्या पलीकडे पण या शहराला आपण काहीतरी केलं पाहिजे. तुमचे आमचे मुलं शिक्षण झालं की आपण लगेच त्याची बॅग भरतो आणि सांगतो पुण्याला जाय, नाशिकला जाय, मुंबईला जाय, बरोबर आहे ना भाऊसाहेब? हां, असतीलच तुमचे मुलं कोणी कोणी मुंबई पुण्यामध्ये नोकऱ्या करत असतात. मग शिकवायचं आणि बाहेर पाठवायचं, जास्त शिकला का विदेशात पाठवायचं. आपल्याकडे कधी होईल? आपल्या धुळ्यामध्ये देखील या चांगल्या गोष्टींची निर्मिती झाली पाहिजे, चांगले उद्योग आले पाहिजे. उद्योगांसाठी आपण काय केलं पाहिजे, नुसत्या घोषणा नाही करत आम्ही. आता आम्हाला पुढच्या काळात तुम्ही पालिकेची सत्ता जर दिली तर आम्हाला या पालिकेचे ज्यांनी इतके वर्ष लचके तोडले ना त्यांना जेलमध्ये घालायचं. सुरेश दादाला पण जेलमध्ये जावं लागलं होतं, एवढं लक्षात घ्या. चुकीचं काम केल्यामुळे सुरेश दादासारख्या मुख्यमंत्री पदाच्या रेसमधल्या असलेल्या माणसाला जेलमध्ये जावं लागलं होतं. त्याच्यामुळे तुम्ही काळजी नका करू. 25 वर्ष तुमचं ज्यांनी छळ केलाय, ज्या ज्या लोकांनी छळ केलाय त्या सगळ्यांना बघा, कागदावरची टिपण कधीच संपत नाही, ती कागदावरच असते. पालिका जरी जाळून टाकली तरी बऱ्यापैकी रेकॉर्ड अजून थांबलेलं आहे. मागच्या काळात कोणी काय चुकीचं केलं असेल त्या कोणालाच माफ करणार नाही, पण त्याच्यासाठी पालिकेची सत्तेची ताकद आणि सत्तेची चावी तुम्ही आमच्याकडे द्या, निश्चितपणे आपण करू. तुमचे आमचे मुलं मोठे झाले की पुण्याला मुंबईला जातात. आता माझी पण मुलगी फ्रान्सहून मास्टर करून आली, तर मी म्हटलं जाऊ दे आता, पुढच्या वर्षी आपल्याला स्थळ बघायला सुरुवात करायची. मग म्हणे मी शिकून घरी मला कुठे लग्न करून तिथंच पाठवून देणार का, मला करू द्या जॉब. जॉब शोधला, मुंबईतच मिळाला तिच्या हिशोबाने. धुळ्यात काहीच नव्हतं तसं. मग मी विचार केला की धुळ्यात का नाही, आपण म्हणतो उद्योगधंदे नाही आहेत, कंपन्या नाही आहेत, चांगले मोठे मोठे व्यवसाय उद्योग आलेले नाहीत, असंच म्हणणं आहे ना तुमचं. सरकार खूप देतंय, परंतु आपल्याकडे एक अशासकीय व्यवस्था निर्माण झालेली आहे. तुम्ही जर ठरवलं तुमचा मुलगा इंजिनियर झाला, काही मोठा शिक्षण करून आला, त्यांनी जर सांगितलं की मला फॅक्टरी टाकायची, तर तुम्ही त्याला प्लॉट इथं घेऊनच देऊ नाही शकत MIDC मध्ये, कारण सरकारी प्लॉट या एका टोळीने घेऊन टाकले आहेत आणि ती टोळी सड्या भावाने म्हणजे 100 रुपयाने जर शासन त्यांना देत असेल तर 1000, 2000 आणि 3000च्या रेटने ते विकतात. त्याच्यामुळे तुमच्या आमच्या सरकार सर्वसामान्य माणूस शेतकरीचे पोरं आहोत आपण, शेतीकडून पुढे जास्त येऊ शकत नाही. त्याच्यामुळे मग जर एखादी फॅक्टरीची जागा 10,000 स्क्वेअर फूट जागा पण जर ती 1 करोडची घ्यायची असेल तर मग त्याला भांडवल पुढे कुठून आणायचं, फॅक्टरी कशी टाकायची, ती नाही चालली तर मग त्याच्यापेक्षा जावं नोकरी कर, आपली ही भावना झाली. परंतु आम्ही त्याच्यावर मात करत MIDC काढून उद्योगधंदे काढू हे नाही सांगत आहे आम्ही. ही MIDC ज्यांनी लुटलेली आहे, या MIDC मध्ये ज्यांनी भ्रष्टाचार केलेले आहे ते प्रकरण आम्ही बाहेर काढले. आणि या आत्ताच्या मागच्या ट्रिपला महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आणि आमचे शिवसेनेचे नेते उदय सामंत साहेबांकडे आम्ही ते पूर्ण फाईल ठेवली आणि सांगितलं की याच्यामध्ये 50% प्लॉट या काही बोगस उद्योजकांनी हडपलेले आहेत आणि त्यांनी गोडाऊन करून ठेवले, भाड्याने दिले. तुमच्या गोडाऊनचं भाडं तुम्हाला मिळेल हो, पण आमच्या बेरोजगारांच्या हाताला काम कसं मिळेल? याच्यासाठी हे जे चुकीच्या पद्धतीने केलंय बघा, आपण पाहतो एखादा माणूस नवीन राहायला येतो, मराठी नसतो तो, वेगळा असतो, तो नवीन राहायला येतो आपल्या कॉलनीत, सुरुवातीला भाड्याने राहतो, मग आपल्याच कॉलनीतला एखादा मोठा बंगला विकत घेतो. काही दिवसांनी त्याच्या दारापुढे भारी लक्झरी गाडी येते. आपण विचार करतो आत्ता आलं तेव्हा काहीच नव्हतं, आता कसं झालं याच्याकडे एवढं, आणि आपण इथं शेती करतोय म्हणजे आपला जी ताकद लावतोय पण आपल्याला यश नाही मिळत, मग आपल्याला वाटतं आपण कुठं चुकतो, परंतु आपण कष्टावर विश्वास ठेवतो. हे लोक कष्ट नाही करत, हे लोक बँकेचे घोटाळे करतात, बँका लुटतात, प्रॉपर्टी लुटतात आणि त्याच्यामुळे यांच्या भाड्याच्या घराचे बंगले होतात आणि बंगल्यांच्या बाहेर मोठ्या मोठ्या 2-2, 4-4 करोडच्या गाड्या लागतात. असे ज्यांनी या धुळ्याच्या MIDC मध्ये तरुण उद्योजकांना उद्योगाची संधी न मिळवू देता भ्रष्टाचार करून प्रॉपर्टी लाटलेल्या आहेत, मोठे मोठे प्लॉट हडप केले आहेत, त्या लोकांना जेलमध्ये घालण्याचा कार्यक्रम या मागच्या ट्रिपमध्ये करून आलोय. आणि येणाऱ्या महिन्या 2 महिन्यामध्ये या सगळ्या बोगस काम करणाऱ्यांना बँकेचे करोडो रुपये घेऊन बँकेची फसवणूक करणाऱ्या या लोकांना जेलीत घालायचं हा कार्यक्रम आम्ही हातात घेऊन आता पुढे चालतोय. तर की असा एखादा प्रकल्प द्या आम्हाला. ते सांगतात अरे तू काही लोकप्रतिनिधींना कामं राहू देशील का नाही, तू मागतच राहतो, तू किती भुका आहे.
केवढी तुझी भूक आहे? मग आम्ही त्यांना सांगतो की ही भूक नाही आहे, हा आमचा बॅकलॉग आहे. वर्षानुवर्ष या शहराचा उपभोग निवडून येणाऱ्यांनी घेतला, पण या शहरासाठी काही केलं नाही. आम्हाला या शहरासाठी काही करायचंय म्हणून आम्ही त्या लोकांकडे मागत राहतो. भाऊसाहेबांचे फोन येतात, शिरकर सर येतात, भाऊ तुम्हाला सांगतो मुंबई कराल की मुंबईला करतात. पण काही नाही सर, त्यासाठी काहीतरी पद करून घ्यावं हीच मेहनत करण्यासाठी मुंबईला त्या मंत्र्यांच्या, आमदारांच्या किंवा मंत्रालयामध्ये आम्ही फिरत असतो. दुसरं काहीच उद्योग करत नाही. तुमच्या आशीर्वादाने आम्हाला कुठल्याच वाईट शोक नाही, वाईट सवय नाही. आमची सवय एकच आहे की या शहरासाठी काय करता येईल आणि या शहरापुढे आपल्याला काय चांगलं ठेवता येईल, येणाऱ्या पिढीचं भवितव्य कसं सुधारवता येईल, याच्यासाठीच आम्ही कामं करतो. बऱ्याच वेळा तुम्ही फोन करतात भाऊ.